आता Rohidas Jogale यूट्यूब चॅनलतर्फे सुदाम दादा पावले यांचं मनापासून स्वागत करतो. आणि मागच्या बाजूला आपण पाहिलं असेलच, कडावकरांचा भव्य असा मैदान आपल्याला पाहायला मिळतोय आणि याच मैदानाची आतुरतेने कर्जतकरांना असेल, महाराष्ट्राला पूर्णपणे आतुरतेने वाट पाहत होता. आणि अ, या अगोदर आपण अ, ब- बघितलं होतं की या अगोदर मैदानाची तारीख डिक्लेअर करण्यात आली होती, परंतु काही कारणास्तव कॅन्सल झाली होती. दादा, अ, काय सांगाल या मैदानाबद्दल? अगोदर देखील तारीख पुकारण्यात आली होती.
अगोदर पा तारीख पुकारण्यात आली होती, शंभर टक्के मैदान होणार होतं, परंतु मला टाईम नसल्यामुळं थोडंसं परमिशनचा पण इश्यू होता आणि मैदान पण बनवण्याचं बाकी होतं, त्यामुळं तारीख पुढं ढकलण्यात आली होती. आताचं उद्याचं जे आम्ही मैदान पुकारलं आहे ते शंभर टक्के होणार आहे आणि त्याची तयारी तर पूर्ण झालेली आहे, परमिशन वगैरे पण आलेली आहे, त्यामुळं मैदान हे शंभर टक्के उद्या होणार आहे.
त्याचप्रमाणे अ, मी आता ग्राउंडची पाहणी केली. बॅरिकेडचं प्रमाण जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के बॅरिकेड लावण्यात आलेलं आहे आणि दोन्ही बाजूला जे ढिगारे आहेत मातीचे योग्य रीतीने अ, केलेले आहेत उभे, जेणेकरून बैलगाडा शौकीन असेल, प्रेक्षक असेल, त्याचप्रमाणे बैलगाडा जोड्यांना कुठलाही त्रास होणार नाही. तसंच मी सुरुवातीला आलो तर रस्त्यालगत ढिगारे देखील उभे केलेले आहेत, जेणेकरून धागेवरची जी जोडी सुटते त्यांना देखील कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही, याची योग्यरित्या आपण दक्षता घेतलेली आहे. काय सांगाल याबद्दल आपण नियोजनाबद्दल?
हा, त्याचं कारण जे की मी अं, स्वतःच अं, कबूल केलं होतं की बाबा मी जे पुढं ढकललं आहे मध्ये मैदान, त्याचं कारणच होतं का मला योग्य नियोजन करायचं होतं आणि तेच नियोजन थोडं बाकी होतं म्हणून ते आता पूर्ण झालेलं आहे, त्याच्यामुळे उद्या मैदान घेतलेलं आहे.
त्याचप्रमाणे महाराष्ट्राची पूर्णपणे अ, नजर आहे कडाव केसरी, जो दोन हजार चोवीसमध्ये भव्य असं कडाव केसरी मैदान झालं आणि एक चांगल्या प्रकारे आपण आपल्या नेतृत्वाखाली जे कडाव केसरीचं मैदान आपण नियोजन केलं होतं, तर कडाव केसरी मैदान आता कधी होणार आहे, नेमकं काय बोलाल आपण या नियोजनाबद्दल?
हम्म. ते मागच्या वेळेस अं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त ते मैदान आपण ठेवलं होतं आणि यावर्षी अजून त्याच्यापेक्षा चांगलं मैदान ठेवण्याचं, चांगलं नियोजन करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे आणि ते जयंतीच्याच दिवशी होणार आहे. कारण अं, यावर्षी आमची जे शिवजयंती आम्ही साजरी करतो तिला यावर्षी पंचवीस वर्षे होतात, त्यामुळे त्यानिमित्ताने आम्ही प्रत्येक गडकिल्ल्यावरनं ज्योत आणतो. तर त्याच्याच अं, यावर्षी आम्ही ज्योत ही अं, दिल्लीवरनं म्हणजे आग्र्यावरनं आम्ही आणणार आहेत, असं आमचं प्लॅनिंग चाललेलं आहे. आणि त्या अनु- अनुषंगानेच पुढं ती जे अं, नियोजन आहे शर्तीचं ते सुद्धा छकड्याच्या शर्ती अं, जयंतीनिमित्त होणार आहे.
ओके, म्हणजे शिवजयंती दरवर्षीप्रमाणे थोडी वेगळी होणार आहे, यात मात्र शंका नाही.
खडाव हो, शंभर टक्के वेगळी थोडी करणार आहे.
ठीक आहे. त्याचप्रमाणे आपण ग्राउंडच्या दोन्ही बाजूला जेणेकरून जोड्या नेण्यासाठी कुठलाही त्रास होणार नाही अशी अतिशय चांगल्या प्रकारे ग्राउंडची उभारणी केलेली आहे. आणि समोर जे आपण क्या जे काय स्टेट आपण समोरून जे काय प्रेक्षक बघतील बघतील त्यांना देखील जोड्या आपल्याला प्रॉपर बघता येतील.
कसं होतं, मी अनेक ठिकाणी आता जाऊन शर्ती बघतो, तिथं बघितल्यानंतर माझ्या लक्षात येतं का इथं काय कमी आहे, जे जे त्या ज्या ठिकाणी जे जे कमी आहे ते मी इथं पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो आणि आता ते सर्व तसं केलेलं आहे मी. मग प्रेक्षक वर्गांना बघण्यासाठी जागा असेल, बॅरिकेड असतील, बैलांनी कुठं बाजूला जाऊ नये त्याच्यासाठी ती दखल म्हणजे जी काळजी घ्यायला पाहिजे ती सर्व मी काळजी आता या मैदानामध्ये घेतलेली आहे. जशी मागे घेतली होती तशीच आता या मैदानामध्ये घेतलेली आहे.
त्याचप्रमाणे आपण खूप वेळेला बघत असतो की जोड्या शर्यती कधी कधी एकच्या दरम्यान चालू होतात, ज्यामुळे जे काही गाड्या पेंडिंग रिटर्न जातात. तर आपली काय म्हणजे याबद्दल नियमावली काय असणार आहे, कधी जोड्या स्टार्ट?
नियमावली म्हणजे आता यावेळेस असं आहे, लोकच जे गाडा मालक आहेत, जे गाडा शौकीन आहेत ते स्वतःच नियम तयार करणार आहेत की बाबा कडावला आपल्याला काही करून गाडी पळवायची आहे तर लवकरच जायला पाहिजे, असं प्रत्येकाच्या मनात आहे. त्यामुळे उद्या सकाळीच लवकर लोक येतील आणि शंभर टक्के मैदान लवकर चालू होईल. आम्ही तर आठ साडेआठला मैदानाचं उद्घाटन करून मागणार आहे. आम्ही अशी कुणाची वाट बघत बसणार नाही का जोडी येईल ती ठरल आणि त्याच्यानंतर असं काही नाही. शंभर टक्के लवकरच मैदान चालू होईल अशी खात्री आहे मला.
जसं मागचं मैदान जे होतं हे मागच्या वर्षाचं, यापेक्षा आत्ताचं जे मैदान आपण बनवलेलं आहे अप्रतिम असं मैदान बनवण्यात आलेलं आहे. तर या चॅनलद्वारे एकच विनंती करेल की नक्कीच आपण बैलगाडा शौकीन असतील, त्याचप्रमाणे मालक चालक असतील, नक्कीच विनंती करेल आपण या ग्राउंडला आपण व्हिजिट करा. अप्रतिम असं सुदामदादा पवाली यांच्या नेतृत्वाखाली मैदान बनवण्यात आलेलं आहे आणि दादा खूप चांगली माहिती दिली. आपल्याला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
ग्राउंडचं बॅरिगेटचं काम पूर्णतः झालेलं आहे आणि सत्तर टक्के जवळजवळ बॅरिगेट बसवण्यात आलेले आहेत. बाजूला मातीच्या ढिगाऱ्याचा जो स्पेस आहे, रुंदीला देखील मातीचा ढिगारा आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचप्रमाणे उंची देखील जास्त प्रमाणात आहे, जेणेकरून बैलगाडा जोड्यांना त्याचप्रमाणे प्रेक्षकांना कुठलाही त्रास होणार नाही याची दक्षता घेण्यात आलेली आहे. अतिशय असं चांगल्या प्रकारे नियोजन करण्यात आलेलं आहे. तसेच जोड्या सुट्टी मेकरच्या इथं गर्दी होणार नाही यासाठी देखील जागा साफ केलेली आहे, जेणेकरून जोड्यांना कुठल्याही प्रकारचा सुट्टी मेकरच्या इथे यासाठी एक चांगलं नियोजन करण्यात आलेलं आहे. सुट्टी मेकरच्या बाजूला आपण बघू शकता जागा आणि फक्त ग्राउंडची आखणी बाकी आहे, ते काम संध्याकाळी सहा ते सात वाजेपर्यंत पूर्णतः होईल. ग्राउंडचं आखणीचं काम चालू आहे, बघू शकता. अतिशय सुसज्ज असं नियोजन करण्यात आलेलं आहे फाटीचं. यूट्यूब लाईव्ह समोर बघू शकता आणि जी जागा आहे धाग्याजवळील जागा आहे. त्याचप्रमाणे इकडे देखील यूट्यूब लाईव्ह आपण प्रेक्षण जी काही जागा केलेली आहे. तसेच बैल जे काही बैलगाड्या बैलजोड्या कंट्रोल करण्यासाठी जागा खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला जागा पाहायला मिळते. तसेच वरच्या बाजूला देखील मातीचे ढिगारे आपल्याला पाहायला मिळतात, जेणेकरून जोडी जागेवरून कंट्रोल नसेल होत तर जेणेकरून ढिगाऱ्यावरती त्या जोड्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची देखील प्लॅनिंग केलेली आहे. योग्य असं नियोजन आपल्याला पाहायला मिळतं आहे. ती जोडी सुटली तर आपल्याला शेवटपर्यंत टोकापर्यंत प- प्रेक्षकांना पाहायला मिळेल असं नियोजन फाटीचं केलेलं आहे. अप्रतिम असं नियोजन करण्यात आलेलं आहे.
काय करतो?
फाटीच्या दोन्ही बाजूला, उजव्या आणि डाव्या बाजूला अ, जोड्या जाण्यासाठी कुठल्याही प्रकारचा त्रास नाही होणार अशी दोन्ही बाजूला व्यवस्थितरित्या आयोजन केलेलं आहे अ, फाटीचं.